महाराजांनी अगदी जेवायचा पहिला घास घेणार त्याच वेळी मुख्यमंत्र्यांना सांगितले की माझं तुमच्याकडे एक काम आहे.
हां.
तर औद्योगिक विकासाला खूप मर्यादा आहे.
राजवा महोत्सव नेमकं काय होता जो तुम्ही ऑर्गनाईज केला होता?
लक्षात आलं की जिल्हा परिषद शाळांचा दर्जा चांगला आहे पण त्याचं प्रेझेंटेशन चांगलं होत नाही.
हं. प्रेझेंटेशन चांगलं. मा-
मी डायरेक्ट एल जी कंपनीच्या हेड ऑफिसलाच मी मेल केला होता.
हं.
त्यावेळी साडेचार कोटी रुपयाचं आम्ही कर्ज हे कॉलेज उभारणीसाठी त्यावेळी घेतलेलं होतं.
ओके. अच्छा, माणगाव परिषदेमध्ये स्मारक उभं राहावं, काय नेमकं होतं ते?
पासून वरत्या डॅमच्या भिंतीपर्यंत हा तेरा एकराचा आम्ही लँडस्केप करून घेतला. कारण बऱ्याच वेळा लोक बोलायचे आमच्या इथे काय होतच नाही, आमच्या इथे काय डेव्हलपच नाही.
हं. <laughs>
लोकांच्या चेहऱ्यावरती खूप प्रचंड आनंद दिसत होता की बाबा एक चांगलं काम आपण व्हायला लागलंय आणि पूर्ण जर प्रकल्प झाला किंवा राधानगरी तालुक्यातील तीन चारशे पेक्षा जास्त मुलांना त्यापासून रोजगार मिळेल आणि लाखो लोक इकडं भेट देत आहेत आणि आम्हाला एक त्या गोष्टीचं समाधान आहे.
चांगलं काम होतं. रोजगार मिळू शकतो. येस.
हो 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 वास्तव आहे ते.
पेट्रोल पंप विकून तुम्ही हॉस्टेल बांधलं.
मी आतापर्यंत कधी कुणाला बोललो नव्हतो, परंतु विनाकारण चुकीचे आरोप व्हायला ही गोष्ट बोलण्याशिवाय माझ्यासोबत पर्याय नव्हता.
अच्छा. बरोबर बरोबर बरोबर.